हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ जुनाच आहे. आत्ता सध्या तरी काय आपले व्लॉग येतच नाही आहेत, पण हा एक जुना व्हिडिओ होता ज्याचं एडिटिंग वगैरे झालेलं नसल्यामुळे हा व्हिडिओ मात्र राहून गेला होता. तर म्हटलं आता इतक्या दिवस झाले व्हिडिओ काहीच तुमच्यासोबत शेअर केले नाहीत, तर हा जुनाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू म्हणून हा जुनाच व्हिडिओ मी आज अपलोड करणार आहे. तर आता खूप दिवस झाले व्लॉग आले नाही आहेत, पण जे माझे सबस्क्रायबर्स आहेत किंवा व्ह्युअर्स आहेत, प्लीज चॅनेलला असेच कनेक्ट राहा. आणखी थोड्या दिवसांनी आपले डेली अशी व्हिडिओ येत राहतील. तर व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल आणि माझे चॅ तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे ते म्हणजे रुटीन. स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मी माझं किचन कसं स्वच्छ करते किंवा किचनमधली बाकीची इतर कामं, तर तेच मी आजच्या या व्हिडिओमधून शेअर केले. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर सगळ्यात आधी स्वयंपाक झाला. स्वयंपाक झाल्यानंतर मी भांडी घासून घेते, कारण की कसं भांडी घासून घेतल्यानंतर किचन हे सगळं स्वच्छ करायला जरा सोपं पडतं. त्यामुळे सगळ्यात आधी भांडी घासून घेतली आणि आज भांडी थोडी जास्तच होती म्हणजे रोजच्यापेक्षा. तर सगळ्यात आधी स्वयंपाक हे झाला, डबा भरून दिला. त्यानंतर मग उरलेलं जेवण असतं जे माझ्यासाठी मी ठेवून घेते आणि बाकीचं सगळं डब्यामध्ये भरून दिलेलं असतं. तर मग माझ्यासाठी जेवढं असतं तर ते आता एवढंसं जेवण एवढ्या मोठ्या भांड्यामध्ये ठेवण्याऐवजी मी सगळं ते छोट्या छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवते, कारण की मग संध्याकाळी ती भांडी आपल्याला स्वयंपाक करताना परत वापरायला बरी पडतात. त्यामुळे मग मी जे काय जेवण राहिलेलं असतं तर ते सगळं असं छोट्या छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवते आणि सगळी भांडी मग सकाळीच घासून ठेवते. आणि आज भांडी थोडी जास्तच होती, भांडी सगळी घासून घेतली. आणि कसे कुकरही असला ना ब भांड्यामध्ये तर मला असं वाटतं की भांडी थोडी जास्तच पडलेत. आणि कधीही कुकरचं काहीही काम निघालं म्हणजे असं काही शिजवायचं वगैरे असलं तर शिजवून झाल्यानंतर लगेच मी कुकर घासून ठेवते, कारण मग कुकर ठेवला तर असं वाटतं की जास्तच भांडी पडलेत असंच वाटतं मला तरी. त्यामुळे मग कधी कुकरचं काही काम निघालं तर काम झाल्याबरोबर लगेच मी कुकर घासून स्वच्छ करून ठेवून देते. आणि माझी सवय पण आहे की मी म्हणजे असं स्वयंपाक करत करत किंवा काम करत करत जशी थोडी थोडी भांडी पडतील तशी घासून घेत राहते.
तर असो, त्यानंतर स्वयंपाक हे झाल्यानंतर मी भांडी घासली. त्यानंतर आता किचन स्वच्छ करायला घेतलेलं आहे. तर आता दोन दिवस झाले असतील मी किचन स्वच्छ करून. तर आता हा व्हिडिओ जुनाच आहे, पण त्या दिवशी माझी तब्येत ठीक नव्हती, थोडासा ताप वगैरे आला होता, त्याच्यामुळे मग मी दोन दिवस झालं किचन जो आहे किचन जे आहे तर ते स्वच्छ केलेलं नव्हतं. हलकंसं एका कपड्याने फक्त हात फिरवून घेतलेला. म्हणजे मी कसं किचन स्वच्छ करते तर अगदी तसं काही किचन स्वच्छ केलेलं नव्हतं, कारण की म्हणजे कसं तब्येत ठीक नसली की काही काम अजिबात करावंसं वाटत नाही आपल्या सगळ्यांनाच. तर मलाही तसंच झालं होतं, ताप म्हणजे थोडासा आला होता आणि त्यामुळे मग मला कसं काही काम हे काहीच करावंसं वाटत नव्हतं. तर किचनमध्ये पण अगदी साधंबाधं डाळ भात असं बनवला होता आणि त्यानंतर किचन काही स्वच्छ केलेलंच नव्हतं. मी हलकंसं एखादा कपडा फिरवला होता फक्त, बाकी असं मी जसं किचन स्वच्छ करते तर तसं नव्हतं केलं. तर दोन दिवस झाले किचन स्वच्छ करून, इतकं घाण झालं होतं. त्यामुळे आज म्हटलं पाणी टाकून हे छान घासून साबणाने स्वच्छ करून धुवून घेऊ असं ठरवलं. त्यामुळे मग स्वयंपाक झाल्या झाल्या लगेच आवरायला घेतलं किचनमधलं. आणि तसंही रोजच मी स्वयंपाक झाल्या झाल्या लगेच किचनमधलं सगळं काही आवरून घेते, कारण मग नंतर करायचं म्हटलं की मग कंटाळाच येतो, कारण की ज्या त्यावेळी पटपट अशी कामं आवरून निवांत बसलेलं जास्त बरं वाटतं. नाहीतरी मग असं झालं ना की स्वयंपाक झाला आणि मग थोड्या वेळाने बाकीचं सगळं आवरू आणि थोडा वेळ बसू असं जर ठरवलं तर मग ते बसलं की परत कंटाळाच येतो. त्यामुळे एकदा हातात काम घेतलं की ते पूर्ण होईपर्यंत म्हणजे कसं घरातली एकदा कामं आवरायला घेतली की ती सगळी कामं झाल्याशिवाय बसूच नाही वाटत. नाही तर मग एकदा बसलं की परत मग आळस येतो किंवा कंटाळा येतो, नको वाटतं करायला. आणि एकतरी आता सध्या गरम पण होतं आहे, त्यामुळे मग गरमीच्या दिवसामध्ये तरी किचनमध्ये जायला अजिबात नकोच वाटतं, कारण की गरम होत असल्यामुळे कधी म्हणजे असं जास्त हवेला बसू वाटतं, त्यामुळे किचनमध्ये तरी गरमीच्या दिवसामध्ये जायला नकोच वाटतं. त्यामुळे तर मला असं वाटतं पटपट असं आवरून निवांत बसलेलं जास्त बरं. तर आता तेव्हा तरी दोन दिवस झाले किचन काही स्वच्छ केलेलं नव्हतं, त्यामुळे इतकं घाण झालं होतं. तर चांगलं छान पाणी म्हणजे साबणाने घासून स्वच्छ करून पाण्याने स्वच्छ धुवून अगदी चकचकीत असं केलं. तर आत्ताच मला परवाच्या दिवशी एक कमेंट आली होती, तू मॅक्सा कुठून घेते आणि सांग म्हणून. तर त्या कमेंटला मी फक्त लाईक केलं होतं, रिप्लाय वगैरे काहीच दिला नाही, कारण की कसं आहे असं कमेंटला टाईप वगैरे करून अगदी असं व्यवस्थित मला सांगता म्हणजे असं कसं सांगू काय कळेना, त्याच्यामुळे मग मी काय केलं फक्त त्या कमेंटला लाईक केलं आणि ह्या व्हिडिओ थ्रू मी त्या कमेंटचा रिप्लाय देते. तर आता त्यांनी म्हणजे ज्यांनी कमेंट केले तर त्यांनी जर हा व्हिडिओ बघितला तर नक्कीच त्यांना त्यांच्या कमेंटचा रिप्लाय भेटेल. तर तुम्ही बघितलं असेल जास्त तर माझे व्हिडिओही मॅक्सांवरतीच असतात, कारण की मला ड्रेसपेक्षा मॅक्सांमध्ये अगदी कम्फर्टेबल वाटतं. आणि आता तरी सध्या उन्हाळा सुरू आहे, उन्हाळ्यामध्ये तरी खूप जास्त गरम होतं, त्यामुळे सगळ्यात बेस्ट ऑप्शन ते म्हणजे मॅक्स्या.
तर त्याविषयी कमेंट आली की मॅक्सा कुठून घेते, तर मी तरी भांडूपवरून घेते, कारण की मला कसं इथून भांडूप अगदी जवळ पडतं आणि काही घ्यायचं म्हटलं मॅक्सा वगैरे तर आम्ही भांडूपला जाऊन मग मी घेत असते. पण आता ज्या सध्या घेतलेल्या आहेत, ज्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय, तर त्या मी घाटकोपरवरून घेतलेल्या आहेत आणि क्वालिटीसुद्धा चांगली आहे किंवा कलर वगैरे अजिबात गेला नाही. मेन गोष्ट, कारण की लगेच मॅक्सांचा कलर जातो, त्यामुळे म्हणजेच गाऊनचा कलर वगैरे लगेच जातो, तर कलर त्याचा अजिबात गेला नाही, चांगल्या राहिल्या, टिकल्यासुद्धा. तर ह्या कमेंटचा नक्कीच या व्हिडिओ थ्रू मी रिप्लाय दिलेला आहे. तर असो, तर आता किचन अगदी छान स्वच्छ करून घेतलं दोन दिवसांनी आणि इतकं घाण झालं होतं, तर स्वच्छ केल्यानंतर खरंच खूप चांगलं वाटतंय, कारण की घाण झालं होतं तर बघितल्यानंतर एक वेगळंच वाटत होतं आणि आता स्वच्छ केले तर खरंच खूप चांगलं वाटते. तर आता ज्या भिंतींच्या टाईल्स होत्या त्या तर काय मी घासत वगैरे बसले नाही, कारण अजूनही इतकं बरं वाटत नव्हतं, त्यामुळे फक्त कॉलिनने छान स्वच्छ असं पुसून घेतलं. कॉलिनने सुद्धा छान चमकदार असं निघतं त्यामुळे. तर चला, छोटासा व्लॉग इथंच एंड करते, परत भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.